सौर कृषी पंपाच्या प्लेट ह्या अशा साफ असल्या पाहिजे, क्लीन असल्या पाहिजे. पण वातावरणामध्ये धूळ राहते, ती धूळ येऊन याच्यावर बसत असते. तुमचा पंप भलेही रस्त्याच्या कडाला असो, शेता रस्त्यापासून शेतमध्ये असो, तरी ही धूळ येऊन बसत असते. मग बऱ्याच वेळेस काय होतं का पाणी कमी होतं पंपाचं आणि कंपनीला तक्रार टाकली जाते का आमचा पंप पाणी कमी देतो आहे. पण त्याचं मुख्य कारण नाही का हे पण असू शकतं, हे पण लक्षात घ्या तुम्ही. हे बघा, पॅनलवर अशी धूळ बसलेली असते आणि त्याच्यामुळं पॉवर कमी होतो. आणि पॉवर कमी झाल्यानंतर आपण हे साफ न करता जर लगेच तक्रार टाकली कंपनीला, त्यांचा माणूस जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तो आल्यानंतरही हेच साफ करायला अगोदर लावतो आणि त्याच्यानंतरच तो बघतो मग त्या सौर कृषी पंपाला काय झालेलं आहे आणि काय नाही. हे बघा किती धूळ बसलेली आहे. हा धुळीचा लेअर पूर्ण वरून बसलेला आहे आणि पॉवर याच्यामुळं कमी तयार होतो. ही हे लक्षात घ्या. आपण याच्यावरूनच समजते आपल्याला याच्यावर धूळ किती बसलेली. हे बघा, तुम्ही पाणी मारून घ्या किंवा कपड्याने पुसून घ्या, कसंही केलं तरी काही अडचण नाही. हे बघा, ही धूळ आता वाळलेली आहे, त्याच्यामुळं हे बघा कपड्याने सुद्धा व्यवस्थित पुसलं जात आहे. तुमच्या क कोणचा कृषी पंप आहे, कोणत्या कंपनीचा कृषी पंप आहे हे मला नाही का कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर पेमेंट केलेलं असेल, तुमचा पंप काहींचे आता फिट होत आहे मागेल त्याला कृषी पंपामध्ये, तर तुम्ही कोणत्या कंपनीची निवड केलेली ते सांगा, किंवा तुमचा कोणचा फिटिंग झाला, तुम्ही कोणचा वापरत आहात त्या कंपनीचं नाव सांगा. आणि हाही सांगण्याचा प्रयत्न करा की तुम्ही नाही का त्या पंपाविषयी तुम तुमची प्रतिक्रिया काय आहे बुवा त्या कंपनीची, तुम्हाला कसा वाटतोय तो, तुम्ही जर काही दिवस झालेले असेल बसून तर त्याचा अनुभव काय वाटतोय तुम्हाला, तर तो जरी सांगितला का कमेंट बॉक्समध्ये तर तो इतर शेतकऱ्यांनाही त्याची नाही का मदत होऊ शकते. आता <clears throat> हे सौर कृषी पंप फिटिंगचं काम हे महावितरण का आलेलं आहे, तर महावितरणचा कारभार कसा चालू आहे, तुम्हाला जे काही वाटतं त्याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. माझ्या परीनं मला जेवढं शक्य होईल तेवढं मी पण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि तूर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.